डोळांची पहा डोळा शून्याचा शेवट, निळबिंदू नीट लखलखीत, विझाऊ आले पातले चैतन्य तेथे, पाहे पा विसरते अनुभवे निरुते अनुभवे. पार्वती लागी आदिनाथे दाविले, ज्ञानदेवा फावले निवृत्ती कृपा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग अध्याय सातवा श्लोक क्रमांक चौदा आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये त्यावर केलेलं भाष्य ओवी क्रमांक नव्वद याचं आज आपण चिंतन करणार आहोत. एक तरी ओवी अनुभवावी, दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंती ते. भगवंताच्या ठिकाणी जीवानं सर्वार्थानं शरणागती घेतली की भगवंत अशा जीवाचा अंगीकार करतो आणि एकदा भगवंताने अंगीकार केला की मग जीव या मायेतून सहजपणे बाहेर पडतो. मायेतून बाहेर आल्याशिवाय स्वस्वरूपाची जाण होतच नाही महाराज. नाही तर मायेत आहे तोपर्यंत मी मला माझं या समीकरणाप्रती संपूर्ण जीवन मनुष्याचं जातं, शेवटी आयुष्य संपतं, परंतु मोक्षाच्या प्रती वाटचाल होतच नाही महाराज. पोहोचायचं तर लांबच आहे, तो रस्ताच धरला जात नाही जोपर्यंत विषयासक्त आहे जीव, विषयामध्ये मग्न आहे, इंद्रियांचे लाड पुरवण्याचेच आयुष्यभर जर उद्योग करत बसला असेल तर मायेतून तो बाहेर येत नाही. सतत विषयाचं चिंतन डोक्यामध्ये असतं आणि विषय डोक्यात भरलेला असल्यामुळं भगवंत स्वरूपाची जाण येतच नाही महाराज. भगवंत ईश्वर तत्व जाणण्याकरता स्वस्वरूपाची जाण यायला पाहिजे. मी कोण आहे, कशा करता आलो, मला कुठं जायचं आहे, या तीन प्रश्नाचे उत्तर शोधायच्या प्रयत्नात जेव्हा मनुष्य जातो त्यावेळेस आपोआप स्वस्वरूपाची जाण होते आणि मग खरा करता कोण आहे तर तो भगवंतच आहे. आम्ही निमित्त मात्र आहोत. या ठिकाणी विश्वस्त म्हणून आम्ही आलो आहे, त्याचा उपयोग उपभोग घेण्याचा अधिकार आमच्या ठिकाणी नाही. विधिलिखित जितकं असेल तितकं ते प्राप्त होणार आहे, त्यापेक्षा जराही जास्त प्राप्त होणार नाही आणि क्षणभर सुद्धा आधी प्राप्त होणार नाही. योग्य वेळ आल्यानंतर आहे तितकं सहज प्राप्त होईल. योग नाही तोपर्यंत प्राप्तीही नाही. मग वाहिल्या उद्वेग दुःखची केवड. आमच्या संचितात जे असेल ते आम्हाला निश्चित प्राप्त होईल. संचितच जर नासलेलं असेल, संचितात जर विषयाचेच भोग असतील तर जीव विषयाकडंच वेढला जातो. आणि इंद्रियांचा स्वभावच आहे महाराज. या विषया वाचून काही अनेक सर्वथा रम्यची नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियांचा. इंद्रियांचा स्वभाव आहे महाराज. विषयाशिवाय दुसरं काहीही गोड नाही, हा मूळ स्वभाव इंद्रियांचा आहे. आणि विषयाकडं इंद्रिय ओढली जातात आणि इंद्रिय इंद्रिय विषयांच्या अधीन झालेत की मन सुद्धा आपल्या ताब्यात राहत नाही. इंद्रिय जसं सांगतील तसं मनही त्याचं चिंतन सुरू करतं आणि बुद्धी तसेच आदेश देऊन शेवटी जीव भ्रमित होतो. मायेमध्ये वेढला गेला की भ्रमिष्ट होतो आणि एकदा भ्रमिष्ट झालं की स्वस्वरूपाची जाण त्या जीवाच्या ठिकाणी येतच नाही महाराज. असं घडू नये असं जर वाटत असेल तर श्रद्धापूर्वक अंतःकरणानं भगवंताच्या ठिकाणी शरण जायला पाहिजे. माझ्या ठिकाणी जो शरण आला, शरण शरण मजसी आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी, कुणीही नाही महाराज. भगवंताच्या ठिकाणी शरणागती घेतली की त्याचा उद्धार झालाच म्हणून समजा. कारण सोपान वृत्तीमध्ये जीव आला, सगळं भगवंता तुझ्याच इच्छेनं चालतं, तुझ्याच इच्छेनं मी चालणार आहे आणि तुझ्याकरताच मी कर्म करणार आहे. हो, मिळणारं कर्म हे तुझ्याच चरणी, राष्ट्रसेवेच्या चरणी मी अर्पण करेल. या सहज भावनेनं जेव्हा मनुष्य कर्तव्य कर्म करायला सुरुवात करतो त्यावेळेस त्या कर्माचं फळ निर्माणच होत नाही महाराज.
आपण मागेही चिंतन केलं की एस टीतला कंडक्टर रिकामी गाडी गेली तरी दुःख नाही, आणि खचाखच भरलेली असेल तर कितीही पैशाचा पाऊस पडला तरी यातला एकही पैसा आपला नाही हे तो ओळखतो. अगदी तशाच सहज भावनेनं जेव्हा प्रत्येक कर्म आम्ही करायला लागतो त्यावेळेस कर्मफळ निर्माण होत नाही. जसं सुखम वा यदि वा दुःखम स योगी परमो मतः. तिकीट फाटले काय ना नाही फाटले काय, कॅश भरपूर जमा झाली काय किंवा रिकामी एस टी गेली काय, कंडक्टरला वाईट वाटायचा काही प्रश्न नाही. किंवा या घटना, पैशाचं येणं आणि जाणं किंवा न येणं ह्या उपाधी त्याला दुःख देऊ शकत नाही. अगदी तसंच जीवनामध्ये आम्ही प्रत्येक कार्याकडे जर पाहायला सुरुवात केली तर सुख दुःख आमच्या वाट्याला येतच नाही, उपाधीच येत नाही, म्हणजेच कर्मफळ निर्माण होत नाही, आमचं चित्त ते विचलित करू शकत नाही. आणि मग असं एकाग्र झालेलं चित्त भगवंताच्या चरणी स्थिर होतं. भगवंताच्या ठिकाणी जीव सर्वार्थानं शरण जातो आणि एकदा शरण गेला आणि भगवंताने अंगीकार केला की निंदते ही त्याने वंद्य केले, अजामीळ भिल्ली तारिली कुंटीनी प्रत्यक्ष पुराणी वंद्य केली. दाखले आहेत महाराज प्र पुराणामध्ये की भगवंताचं होऊन राहिलं तर त्याला पुन्हा कशाचीही कमी नाही. वाल्यासारखा दरोडेखोर जर वाल्मिक ऋषी बनू शकतो एकाग्र चित्त करून भगवंताच्या नामस्मरणानं, तर आमचे पातक त्याच्या पुढे काय आहेत महाराज. म्हणून भगवंताच्या ठिकाणी शरण जावं आणि अंतिम ध्येयाची, भगवतधामाची प्राप्ती करून घ्यावी, हेच या मानवी जीवनाचं अंतिम ध्येय आहे. म्हणून तर भगवंत सांगतात की मामे वये प्रपद्यन्ते, माझ्या ठिकाणी जे शरण येतील, प्रपद्यन्ते म्हणजे शरण, जे माझ्या ठिकाणी शरण येतील अर्जुना, या माये नदीतून, या मायेतून, या मायाजाळातून ते सहजपणे बाहेर येतात. यावर भाष्य करताना माऊली नव्वद क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, एकी मोक्षी लागावयाची आशा, केला कर्मबाह्यांचा भरवसा, परी ते पडले वळसा विधी निषेधाच्या. काय होत आहे माऊली म्हणतात, भगवंत अर्जुनाला सांगतात की एकी मोक्षी लागावयाची आशा. कोणी एक काय म्हणे की मोक्ष मोक्ष रूपी पहिलं तीरावर लागावं, आपण ही माया नदी पार करून घेऊन मोक्षाची प्राप्ती करून घ्यावी, या आशेनं कर्मरूप बाहुबलावर विश्वास ठेवतात. जे कर्म करतो आहे ते मी मोक्षाच्या प्रती जाणार आहे, मोक्षाकरताच करणार आहे, अशा उद्देशानं ते कर्म करतात, परंतु ते विधी निषेधाच्या अर्ध कर्तव्य अकर्तव्यामध्ये अडकून पडतात. शास्त्राला धरून कोणता आहे, शास्त्रविहित कोणता आहे आणि शास्त्राच्या विरुद्ध कोणता आहे याचा ते विचारच करत नाही. आणि त्यामुळे होतं काय की पुन्हा जसं स्वर्गाची प्राप्ती झाली की क्षीणे पुण्य लोकम मर्त्य लोकम विशंती, तसं हे तिकडे जाता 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 काय घडतं की विधी निषेधाचं जे काही अर्धवट ज्ञान असतं त्याच्यात कर्तव्य काय आणि अकर्तव्य काय याचा लेखाजोखा न ठेवल्यामुळं त्याचं विवेकबुद्धीनं निरसन न करता भलतेच कर्म करून ते पुन्हा अंगलट येतात आणि मोक्षाच्या प्रती जाता जाता जीव मध्येच गचांगडी खातो, अगदी विश्वामित्रासारखं. म्हणून भगवंताच्या ठिकाणी सर्वार्थानं शरण जावं, विषयाकडं इंद्रियांची ओढ लागता कामा नये. एकी मोक्षी लागावयाची आशा, केला कर्मबाह्यांची भरोसा, परी ते पडले वळसा. त्या भोवऱ्यामध्ये ते सापडतात विषी निषेधा विधी निषेधाची. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.